पुण्यातील अनेक गरजू आणि गोरगरीब जनतेचं आशास्थान म्हणजे ससून रुग्णालय. खरं तर ससून रुग्णालय म्हणजे पुण्याचं भूषण असून ते महाराष्ट्र राज्य शासनाद्वारे चालवलं जातं. वस्तुतः पुण्यात Ruby, Jehangir, Sahyadri, Poona hospital, Sancheti hospital, Dinanath Mangeshkar hospital, Aditya Birla hospital असे अनेक नावाजलेले रुग्णालय आहेत. परंतु पुण्यातील ससून रुग्णालय हे सर्वात जुनं आणि ऐतिहासिक महत्त्व असलेलं रुग्णालय आहे. मात्र देशातील सर्वात जुनं रुग्णालय म्हणून ओळख असलेलं हे रुग्णालय नेहमी कोणत्या ना कोणत्या कारणासाठी कायम चर्चेत असतं. ड्रग्ज माफिया ललित पाटील प्रकरण असो, ICUमध्ये असलेल्या रुग्णाचा उंदीर चावून झालेला मृत्यू असो की नुकतंच आता कल्याणीनगरमध्ये घडलेलं पोर्शे कार अपघात प्रकरण असो, या आणि अशा अनेक प्रकरणामुळं गेल्या काही दिवसांपासून हे रुग्णालय सतत चर्चेत आहे. खरं तर या घटना दुर्दैवी असून आरोग्य व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या आहेत. पुणे रेल्वे जंक्शनपासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या या रुग्णालयात जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रासह परराज्यातील रुग्ण देखील मोठ्या आशेने उपचार घेण्यासाठी येत असतात. दररोज हजारोंच्या संख्येने रुग्ण इथं उपचार घेत असतात. त्यामुळं रुग्णालयाच्या आवारात नेहमीच रुग्णांची आणि त्यांच्या नातेवाईकांची वर्दळ पाहायला मिळते. पण इतक्या मोठ्या प्रमाणात आरोग्यसेवा पुरवणाऱ्या या रुग्णालयाची जेव्हा स्थापना झाली तेव्हा त्याच्या मागे काय उद्देश होता, ते नेमकं कधी सुरू झालं, ते कोणाच्या पुढाकाराने सुरू झालं आणि विशेष म्हणजे या रुग्णालयाला ससून रुग्णालय हे नाव कसं पडलं, या आणि अशा अनेक गोष्टीमागील रंजक इतिहास आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत, जो खूप इंटरेस्टिंग असणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर ससून रुग्णालय ही पुण्यातील एक महत्त्वाची संस्था आहे, जिनं समाजाला सुलभ आणि दर्जेदार आरोग्यसेवा देण्याचा वारसा सुरू ठेवला आहे. जेव्हा 1897 साली प्लेगची साथ आली, अगदी तेव्हापासून या रुग्णालयाचे वैद्यकीय सेवा पुरवण्याचं कार्य सुरू आहे. जेव्हा पुण्यात देखील प्लेगच्या साथीनं थैमान घातलं होतं तेव्हा आपल्या इथं इंग्रजांची सत्ता होती. त्यावेळेला पुण्यात म्हणावे तशा आरोग्यसेवा सुधारलेल्या नव्हत्या, म्हणून लोक झाडपाला, वैदू, हाकीम यांच्याकडून मिळणाऱ्या पारंपरिक उपचार पद्धतीवरच अवलंबून होते. अशा उपचार पद्धतीमधून बऱ्याचदा योग्य उपचार न मिळाल्याने अनेकांना आपला जीवसुद्धा गमवावा लागला होता. त्यामुळं पुण्यातील गोरगरिबांना उपचार मिळावेत, कुणीही उपचाराविना मरू नये हा उदात्त हेतू समोर ठेवून David Sassoon यांनी हे रुग्णालय बांधण्यासाठी पुढाकार घेतला. या रुग्णालयाच्या स्थापनेविषयी बोलायचं झालं तर 1863मध्ये रुग्णालयाचं भूमिपूजन झालं आणि 1867मध्ये ते प्रत्यक्ष सुरू झालं. त्यावेळी ही इमारत बांधण्यासाठी 3,10,060 रुपये एवढा खर्च आला होता. त्यापैकी ससून यांनी 1,88,000 रुपयांची देणगी दिली होती. या इमारतीची रचना हेनरी सेंट क्लेअर विल्किन्स यांनी केली होती. ते एक ब्रिटिश लष्करी अधिकारी आणि ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे वास्तुरचनाकार होते. आजचं पुण्यातील जे डेक्कन कॉलेज आहे त्याची रचना देखील विल्किन्स यांनीच केली आहे.
ज्या David Sassoon यांनी पुण्यात हॉस्पिटल उभारणीच्या कार्याला हातभार लावला ते David Sassoon मूळचे बगदादचे. बगदाद हे एकेकाळचं मध्य आशियातील सांस्कृतिक बेट समजलं जायचं. तिथल्या पाशाच्या गैरकारभाराला कंटाळून ते मुंबईत आले आणि भारतीय मातीशी एकरूप होऊन गेले. त्यांच्या जीवनाला आणि उद्योगाला इथूनच खऱ्या अर्थानं कलाटणी मिळाली. इथूनच त्यांच्या उद्योगाचा जगभर विस्तार झाला. ते आणि त्यांचे पारशी पार्टनर Byramjee Jeejeebhoy या दोघांनी मिळून मेहनतीच्या जोरावर प्रचंड पैसा कमावला. पारशी समुदायाच्या बरोबरीने त्यांनी आपला उद्योग आणखीन वाढवला. याच उद्योगाच्या माध्यमातून त्यांनी मुंबईतील हजारो कामगारांना तेव्हा रोजगार मिळवून दिला होता. मुंबईमध्ये ससून डॉक, ससून ग्रंथालय, जिजामाता उद्यान, सिनेगॉग आदींमध्ये त्यांचं योगदान दिसून येतं. ससून यांचं मुंबईबरोबरच पुण्याशी खास नातं होतं. म्हणतात ना की जो समाज सतत आपल्याला कोणत्या ना कोणत्या माध्यमातून सातत्याने काहीतरी देत असतो, ज्या समाजात राहून आपण घडत असतो, सर्वार्थाने मोठे होत असतो, त्याच समाजाशी आपण काहीतरी देणं लागतो. याच भावनेतून त्यांनी पुण्यामध्ये गोरगरिबांसाठी रुग्णालय बांधायचं ठरवलं. पुण्यामध्ये ससून रुग्णालयाबरोबरच निवारा वृद्धाश्रम, आशियामधील सर्वात मोठ्या सिनेगॉगपैकी एक असणारा ओवेल डेव्हिड सिनेगॉग याच्या निर्मितीमध्ये सुद्धा ससून यांनी पुढाकार घेतला होता. ससून रुग्णालय हे त्यांचं स्वप्न होतं, पण दुर्दैवाने रुग्णालय बांधून पूर्ण होण्यापूर्वीच त्यांचं पुण्यातच निधन झालं. परंतु हे रुग्णालय उभं राहण्यासाठी त्यांनी केलेली मदत आणि अथक परिश्रम लक्षात घेत त्यांची आठवण म्हणून व त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून या रुग्णालयाला ससून सरांच्या नावावरूनच ससून रुग्णालय हे नाव देण्यात आलं. तेव्हापासून ही वास्तू आणि हा परिसर रुग्णसेवेशी आपलं नातं सांगत आहे. या रुग्णालयाचं बांधकाम हे जुन्या गॉथिक शैलीतील आणि सर्वांचं लक्ष वेधून घेणारं आहे. या इमारतीच्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये एक मोठा दगडी घड्याळाचा टावर उभा आहे. तिथं गेल्यावर तोही सहज लक्ष वेधून घेतो. मूळची David ससूनची ससून इमारत नंतर रुग्णसंख्या वाढल्यामुळं कमी पडू लागली. त्यामुळं त्यांचे नातू जेकब ससून यांनी दुसरी इमारत उभारली. त्यानंतरच्या काळात सुरू झालेलं bj medical college हे याच रुग्णालयाचा भाग आहे, जे David Sassoon यांच्या मदतीने व Byramjee Jeejeebhoy यांच्या अथक प्रयत्नातून सुरू झालं. त्याची स्थापना 1878 साली झाली. Byramjee Jeejeebhoy यांच्या नावावरून या मेडिकल कॉलेजला bj medical college हे नाव देण्यात आलं. पुढे 1946मध्ये bj medical कॉलेजला पूर्णतः वैद्यकीय महाविद्यालयाचा दर्जा देण्यात आला. कोरोना काळातही हे रुग्णालय गरिबांसाठी धावून आलं. इथल्या बीजे वैद्यकीय महाविद्यालयाने आजवर हजारो प्रगल्भ डॉक्टर देशाला दिले आहेत. सर्वसामान्य व्यक्तींबरोबरच या ससून रुग्णालयामध्ये अनेक प्रसिद्ध व्यक्तींनीसुद्धा उपचार घेतले आहेत. Mahatma Gandhi यांच्यावर याच रुग्णालयात शस्त्रक्रिया झाली होती. सन 1924 साली गांधीजी येरवडा कारागृहामध्ये असताना त्यांना त्रास होऊ लागला. त्यानंतर त्यांच्यावर छोटीशी शस्त्रक्रिया करण्यात आली. विशेष म्हणजे शस्त्रक्रिया करताना वीज गेली, परंतु असा असतानाही कंदिलाच्या कमी प्रकाशातसुद्धा डॉक्टरांनी आपलं काम चोख बजावलं होतं.
अशा या रुग्णालयाच्या अनेक आठवणी आहेत. Meena Kumari हे नाव तुम्ही नक्कीच ऐकलं असेल. त्या 50च्या दशकातील सर्वात सुंदर व प्रसिद्ध अभिनेत्री होत्या. त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीत अनेक महत्त्वाच्या सिनेमामध्ये काम केलं आहे. एकदा असंच महाबळेश्वरमधील शूटिंग संपवून त्या मुंबईच्या दिशेने येत असताना त्यांच्या गाडीचा अपघात झाला होता. ही घटना आहे 21 मे 1951 सालची. तेव्हा उपचारासाठी त्यांना याच ससून रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. ससून रुग्णालयाची सध्याची रुग्णशय्येची क्षमता सुमारे 1800 आहे. रुग्णालयात दाखल झालेल्या रुग्णांची संख्या ही नेहमीच क्षमतेपेक्षा जास्त असते. रुग्णालयात आंतररुग्ण विभागात दररोज सुमारे 180 रुग्ण दाखल होतात. याचवेळी बाह्यरुग्ण विभागामध्ये तपासणीसाठी येणाऱ्या रुग्णांची संख्या 2500हून अधिक आहे. शिवाय दररोज रुग्णालयातून सुमारे 160 रुग्णांना घरी सोडलं जातं. हे रुग्णालय सामान्यतः औषध, शस्त्रक्रिया, प्रसूती याशिवाय स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, नेत्ररोग अशा विविध आजारावर वैद्यकीय सेवा पुरवतं. या आरोग्यसेवा किंवा रुग्णांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी इथं विशेष विभाग आणि प्रगत वैद्यकीय उपकरणं देखील आहेत. तसंच आता वाढती रुग्णसंख्या लक्षात घेऊन इथं नव्याने आणखी काही इमारती बांधल्या आहेत. त्यामुळं या रुग्णालयाचा व्याप पूर्वीपेक्षा वाढला असून तो आधुनिक उपकरणांनी सुसज्ज आहे. 1867 सालापासून कित्येक गरिबांना जीवनदान देणारं हे रुग्णालय आजही उपचाराच्या माध्यमातून हजारो लाखो रुग्णांना अविरतपणे सेवा पुरवत आहे, ज्याचं श्रेय David Sassoon यांना जातं. आरोग्य क्षेत्रात विशेषतः हॉस्पिटल उभारणीच्या कार्यात त्यांनी दिलेलं योगदान नक्कीच मोठं आहे. तर David Sassoon यांच्या कार्याविषयी, ससून रुग्णालयाविषयी तुम्हाला काय वाटतं किंवा ससून रुग्णालयाची ही रंजक माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.